माहिती मिळालेली आहे.
मुक्त भोंगे, ठाणे मुक्त भोंगे असा एक नारा तुमचा.
मुंब्रामधून थोडे पॉलिटिकल आवाज जरा जास्त गोंगाट येत असतो म्हणून मी मुद्दामून ठरवून आज मुंब्रा आणि कळवा याच्या असिस्टंट कमिशनरची भेट घेतली, पोलीस अधिकाऱ्यांची चर्चा केली. कळवा येथे 14 मशिदीवर अनधिकृत भोंगे आहे होते, ते काढण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. मुंब्रामध्ये 122 ठिकाणी अनधिकृत भोंगे आहे, त्यात ही प्रक्रिया सुरू करावयाची आहे. मी आज पोलीस अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की ही प्रक्रिया ताबडतोब सुरू करा, अन्यथा लोकल पोलीस अधिकाऱ्यावर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, न्यायालयाचा अवमानचा कोणीतरी केस करू शकते. त्यांनी मला आश्वस्त केलं आहे की दोन्ही पोलीस स्टेशन हद्दीत आम्ही लवकरात लवकर 100% भोंगे मुक्त करू.
काय वाटतं, कळवा मुंब्रा हा मतदारसंघ जो जितेंद्र आव्हाड यांचा आमदार आहे आणि त्यातच पाहिलं तर त्यांनी सांगितलं की हिंदू एकच धर्म म्हणजे हिंदू धर्म आणि सनातन धर्म नाहीये, पण कुठेतरी आता येणाऱ्या काळात आता धार्मिक तेढ निर्माण होऊ शकते.
धार्मिकचा प्रश्न नाही आहे. आपण ते लक्षात ठेवलं पाहिजे की राहुल गांधीची काँग्रेस असो की उद्धव ठाकरेची सेना असो किंवा जितेंद्र आव्हाड शरद पवारची एनसीपी, त्यांची लाचारी आहे. समजून घेतलं पाहिजे की राजकीय नेते त्यांना मुस्लिम मतांसाठी आदाब जनाब जास्त करावं लागते, कारण की त्यांचा नेता राहुल गांधीला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा सुप्रीम कोर्टाने थप्पड मारली. स्वातंत्र्यवीर सावरकर पासून भारताच्या सेनेचा अपमान करतायत. त्यामुळे जितेंद्र आव्हाड असो की उद्धव ठाकरे सेना असो, ते तर भोंग्याची बाजू घेणारच, स्वाभाविक आहे.
सर.
खऱ्या अर्थाने कारवाई होईल का? काय वाटतं कळवा आणि मुंब्रा?
आता मुंबईतलं भेंडी बाजार मधले पण भोंगे गेले, नागपाड्यामधले गेले, नौपाड्यामधले घेतले गेले, मालवणीचे गेले, मानखुर्दचे गेले. तर मुंब्रामध्ये अनधिकृत भोंगे चालू ठेवण्याची धमक्या राजकीय नेते देत असणार, त्यांनी देत राहावी, पण मुंब्रामध्ये पण अनधिकृत भोंगे खाली उतरवले जाणार.
सर, मी फक्त हिंदू आहे, सनातनने अख्ख्या देशाचं वाटोळ केलं असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
हो, त्यांचा नेता तर सावरकरनी वाटोळं केलं असंही म्हणतायत.
म्हणून कारण की त्यांना मुस्लिम मतांसाठी जेवढी जास्त शिवीगाळ, ते मालेगाव जे आतंकवादचं केंद्र झालंय त्यांना मस्का मारण्यासाठी ते साध्वीला पण शिव्या देणार. म्हणून जितेंद्र आव्हाड कडून वेगळी काय अपेक्षाच नाहीये.
ज्याप्रमाणे साध्वी प्रज्ञा यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की नरेंद्र मोदी यांचं नाव घेण्यासाठी छळ करण्यात आला, त्याचप्रमाणे मोहन भागवत यांचं देखील नाव घेण्यासाठी छळ करण्यात आलं.
हे हकीकत आहे. 2008 मध्ये खूप प्रेशर आणलं गेलं होतं की तुम्ही भाजप, विश्व हिंदू परिषद, RSSच्या नेत्यांची नावं घ्या. आता न्यायालयाने म्हटलंय की ATSच्या अधिकाऱ्यांनी पेरले फॅब्रिकेटेड पुरावे. यावरून आपण समजून घेतलं पाहिजे की राहुल गांधी असो, सोनिया गांधी असो, गांधी परिवार असो, काँग्रेस असो आणि आता बाटलेली उद्धव ठाकरे सेना असो, ते मतांसाठी काहीही करू शकतात, वोट जिहादसाठी काहीही करू शकतात.
ठाकरे बंधू निवडणुका बघता ठाकरे बंधू दोघे एकत्र आलेले आहेत.
तर राहुल गांधी यांना आज दिल्लीमध्ये
सॉरी,
निवडणुका बघता ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी आता त्यांची ताकद वाढणार आहे का वाटतं? जिथं आमदार खासदार निघून गेलेले आहेत त्या ठिकाणी आता संख्याबळ वाढणार.
मी फक्त एवढंच सांगणार, त्यांनाही एकत्रित यावं लागलं कारण की प्रश्न अस्तित्वाचा आहे. ओके.
बेटा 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 पुढे हो.